कोविड काळात नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांना ठाणे महानगरपालिकेच्या कायमस्वरूपी सेवेत रुजू करण्याबाबत ठाणे महानगरपालिका आयुक्तांनी सकारात्मकता दर्शवली असून दोन हजार एकोणीस नंतरच्या निवृत्त कर्मचाऱ्यांना थकीत भत्ता सुरू होईल, अशी माहिती माजी महापौर अशोक वैती यांनी दिली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव रोखण्याकरिता तातडीची बाब म्हणून सन दोन हजार एकोणीस वीसमध्ये आरोग्य विभागाअंतर्गत विविध सर्वांगात कर्मचाऱ्यांची तात्पुरती नियुक्ती केली होती. सदर कर्मचाऱ्यांनी ठाणे महानगरपालिकेच्या आस्थापनेवर नियमित सेवेत सामावून घेण्यासाठी निवेदन दिलं असून त्यांची प्रत जोडली आहे. तसेच ठाणे महानगरपालिकेच्या कोविड प्रतिबंध अंतर्गत कंत्राटी भरतीसाठी जाहिरातीनुसार मुलाखत घेऊन कागदपत्र पडताळणी करून विहित कार्यपद्धतीचा वापर करून नियुक्ती केली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागात तात्पुरत्या स्वरूपात आरोग्य कर्मचारी मागील सुमारे पाच वर्षापासून काम करत आहेत. सन दोन हजार वीसमध्ये कोविड एकोणीसच्या कालावधीत अत्यंत खडतर कालावधीमध्ये ठाणेकर नागरिकांच्या दृष्टिकोनातून स्वतःचा जीव धोक्यात घालून नागरिकांना आरोग्यसेवा दिली असून सध्या ते महापालिकेच्या विविध विभागांतर्गत काम करत आहे. सध्या महापालिकेच्या विविध विभागांमध्ये एकूण पाचशे नव्वद कर्मचारी हंगामी स्वरूपात काम करत आहेत. त्यातील काही कर्मचाऱ्यांनी शासन सेवेतील प्रवेशाची कमाल वयोमर्यादा ओलांडली असून त्यांचा अन्य ठिकाणी नोकरी मिळण्यास मार्ग बंद झालेला आहे. अशा वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी कोविड नाईन्टीन या जागतिक महामारीचा सामना करण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली असल्याने त्यांच्या योगदानाचा विचार करून तात्पुरत्या सेवा एक वेळची विशेष म्हणून की म्हणून नियमित केल्या आहेत. एक कोविड नाईन्टीन या जागतिक महामारीमध्ये ठाणे महानगरपालिकेतील आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांनी स्वतःचा जीव धोक्यात टाकून नागरिकांचा जीव वाचवला असून अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली आहे. तर त्यांना कायमस्वरूपी नोकरी कर देण्यात यावी अशी मागणी जी आहे ती निवेदनाद्वारे माजी महापौर अशोक वैती यांनी ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांच्याकडे केली आहे. हे निवेदन देताना यावेळी माजी नगरसेवक मनोज शिंदे, राजेंद्र सापते तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आयुक्तांनी सदर कर्मचाऱ्यांची कामाची चाचणी करून त्यानुसार त्यांना पात्र केलं जाईल असं देखील सांगत याबाबत एक प्रकारची सकारात्मकता दर्शवली आहे.
ह्या संदर्भातली कोविडमधली जे ज्यांनी काम केलेलं आहे त्या सर्व जे कर्मचारी आहेत त्यांनी आयु शिंदे साहेबांची यांची भेट चौदा ऑगस्ट रोजी झेंडावंदनच्या वेळी तळाव आपल्या तळावफळी शिवसेना शाखा ह्या ठिकाणी घेतलेली. त्यावेळी कमसे कम साडेतीनशे ते चारशे मुलं त्या ठिकाणी आली होती आणि त्यांनी शिंदे साहेबांना ह्या गोष्टी सर्व ज्या ज्या आता आपल्याला कर्मचारी असतील ते तुम्हाला बोलतील तुम त्या तुमच्याशी, पण ज्या ज्या सूचना केल्या होत्या त्या त्याप्रमाणे शिंदे साहेबांनी सकाळी दुसऱ्या दिवशी आयुक्तांशी चर्चा केली की ह्या संदर्भातली जी कोविड काळामधली मुलं आहेत त्यांना कायमस्वरूपी आपल्या सेवेत कसं करता येईल नियमाप्रमाणे ते करण्यात यावं. त्याच्यामध्ये अजूनही काही तीन मुद्दे आहेत, एक वयाची अटीचा असेल किंवा मग त्यांचा अनुभव असेल, तो अनुभव आहे, ह्या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये अंतर्भाव करावे अशा प्रकारची शिंदे साहेबांनी सूचना दिली. आणि मला वाटतं गणपतीच्या आसपास त्या संदर्भातली एक बैठक शिंदे साहेब स्वतः आपले मुख्यमंत्री शिंदे साहेब हे घेतीलच. त्याचप्रमाणे जे कर्मचारी आहेत त्यांच्यातले एक दोन चार ते पाच मुलं पाच कर्मचाऱ्यांशी बोलण्यासंदर्भात आयुक्तांनी देखील सकारात्मक भूमिका दिलेली आहे. पुढच्या आठवड्यात त्यांची देखील एक बैठक होईल आणि त्यांचे प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या दृष्टीने नक्की प्रयत्न केले जातील.
कोविड मध्ये जे मोठ्या प्रमाणावर कंत्राटी कर्मचारी नियुक्त करण्यात आलेले होते, आता त्यापैकी बरेचसे लोक कोविडची कालावधी संपल्यानंतर सुद्धा ठाणे महानगरपालिकेच्या स्थापनेवर कंत्राटी कर्मचारी म्हणून कार्यरत आहेत. यांची बरेचसे मागणी आहेत. पंधरा ऑगस्टला शासकीय कार्यक्रमानंतर यापैकी दोन अडीचशे लोक माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांना भेटले होते आणि तेव्हाच ऑनरेबल डी सी एम सरांनी मला निर्देश दिला होता की यांना लगेच वेळ देऊन यांचे गारहाणे ऐकून घ्या, समजून घ्या आणि कायदेशीर पद्धतीने त्याचा काय मार्ग काढता येईल तो मार्ग सुद्धा आपण काढा. त्याच्या अनुषंगाने सोमवारची वेळ या कर्मचाऱ्यांना आम्ही चर्चेसाठी दिलेला आहे आणि त्यांच्याशी चर्चा करून त्यांचे विविध जे विषय आहेत ते समजून आपण पुढील कारवाई करणार आहे. असे सरसकट सांगता येत नाही की कंत्राटी कामगार आम्ही नियमित करणार आहे, कारण त्याचे नियम निकष आहेत, शासनाने त्याच्यासाठी एक कार्यपद्धती ठरवली आहे. आता महानगरपालिका क्षेत्रामध्ये आपल्याला कल्पना आहे तर साधारणतः सतराशे चौहत्तर कर्मचाऱ्यांची नवीन आपण भरती करत आहोत. यामध्ये हे कर्मचारी सहभागी होऊ शकतात परीक्षेत. नवी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि इतर म्युनिसिपल कॉर्पोरेशनने स्वतःचे जे कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांना काही एज रिलॅक्सेशन दिला होता, तो विचार आम्हीही केला आहे, आम्ही सुद्धा एज रिलॅक्सेशन दिला. सो विहित प्रक्रिया पूर्ण करून त्यापैकी ज्यांची निवड होईल ते निश्चितरित्या नियमित होऊ शकतात.
कोविडचा आता महत्त्वाचा विषय, अनेक विषय वैती साहेबांनी सांगितले, परंतु कोविडच्या याच्यामध्ये आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रातला एकच नेता असा होता जो घरी न बसता कोविडच्या आरो रोगाला न घाबरता त्या ठिकाणी नागरिकांच्या मदतीला धावत होता. ज्यावेळेला सक्का भाऊ देखील हात लावत नव्हता, अशा परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे साहेब त्या ठिकाणी सर्व ठिकाणी मेहनत करत होते, काम करत होते. त्या माध्यमातून त्यांना दोनदा कोविड झाला आणि त्याच्यातनं ते बचावून पुन्हा कामाला लागले. अशा प्रकारचं एक व्यक्तिमत्व आणि आमचे आमचे नेते त्या ठिकाणी काम करत असताना अनेकांना आव्हान केलं की तुम्ही देखील या सेवेमध्ये या, परंतु बऱ्याच हजार लोकांना जेव्हा आम्ही बोलवलं तेव्हा तीनशे चारशे ही सर्व आमची मंडळी त्या ठिकाणी ताकदीने काम करायला, न घाबरता काम करायला आली. आज त्यांना विसरून चालणार नाही ज्या लोकांनी अनेकांचे जीव वाचवले ठाण्यामध्ये, विशेषतः ठाण्याबद्दल बोलले की जीव वाचवले, जीवाची पर्वा नाही केली, आणि अशा लोकांचं महत्व एकनाथराव शिंदे साहेबांना आहे. त्यांनी ते फार मनावर घेतलेले की माझ्या त्या कामगारांवर अजिबात अन्याय होणार नाही आणि त्याच्यासाठी आम्हाला तसे आदेश दिलेले आहेत. आम्ही ही सर्व मंडळी आनंद आश्रमातून हे काम करतोय की प्रत्येक कामगाराला न्याय मिळाला पाहिजे. आणि मला आज आयुक्तांना भेटल्यानंतर आयुक्त देखील सकारात्मक दृष्टिकोनातून त्याच्याकडे बघतात आहेत.